नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलवर akcookshef. तर आज आपण चाललो डोंगरात. तुमच्या इकडे पण डोंगर आहे का आणि तुम्ही जाता का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा कसं आहे, हिरवगार रान, गवत, पाणी आणि हा असा डोंगर. आपल्याला अजून खूप वर जायचं आहे, चढ आहे सगळा. कसं आहे, चारी बाजूनी डोंगर आहे. आणि धबधबे तर पाहिजे तेवढे वर, सगळीकडे धबधबेच आहेत. मस्त आहे. आता जरा पाऊस उघडलाय त्यामुळे माती सुकली, नाहीतर इथं सगळा चिखल असतो. आणि हा ओढा आहे इथं खाली, जे डोंगरातून पाणी येतं ना ते. आणि तिथे डोंगरात एक देवी पण आहे आमची, तुम्हाला दाखवते एक मिनिट. त्याचं गेट दाखवते, मंदिर नाही दिसणार इथून. दिसलं का? इथून वर असं चालत जायचं आहे. डोंगरात मंदिर आहे. बाकी इकडं सगळीकडं झाडीच आहे. आणि इकडं रानात प्राणी पण असतात, वाघ, डुक्कर, माकडं वगैरे. बघा कसं आहे, पाणीच पाणी. मस्त वाटतं याच्यातून चालायला पाण्यातनं. कसं आहे, तुम्हाला पण असं पाण्याचा आनंद घ्यायचा आहे का? एकदम शुद्ध पाणी हे पितात पण. बघा डोंगरातून आलेलं पाणी आहे हे. खूप लांब आहे, आपण दुसरीकडे जाणार आहे आता. गवतच गवत, जाल तिकडं गवतच, डोंगर, झाडं, गवत. हे सगळे सह्याद्रीचे डोंगर आहेत, मोठे मोठे, चारी बाजूने. कुठंच नाही असं की सपाट आहे, सगळीकडे डोंगर आहेत.
चला, तर कोणाकोणाला असं आवडतं राहायला डोंगरात किंवा ज्या ठिकाणी असं जास्त गवत आहे ते मला नक्की सांगा. किंवा कोण कोण असं राहिले लहानपणी गावाला किंवा डोंगरात असं आले. इथं अशा आपल्याकडं बिबवा करवंदाची पण झाडं आहेत, पण ते आत्ता नाही आहेत, उन्हाळ्यात येतात मेमध्ये वगैरे. ही बिबव्याची झाडं आहेत. आता हे छोटं छोटं गवत आलं आहे, पण आता परत पाऊस सुरू झाला की हे वाढतं, डोक्यापर्यंत येतं. आणि इकडं सगळे गुरं असतात चरायला वर. इथं काही थोडंफार भात लावतात माणसं, बाकीचं वरची शेती पडूनच असते. प्राणी येत ना लय डोंगरात, त्यामुळं जास्त काही वर कोण करत नाही. तर कसं वाटलं तुम्हाला आपली भात शेती, डोंगर, गावाकडचं वातावरण? इकडे फक्त पक्ष्यांचा आवाज येतो, बाकी असं प्रदूषण असं काय नसतं गावाकडं. फक्त डोंगर, पाणी, हवा, पक्षी आणि माणसं एवढंच. ही बघा छोटी छोटी फुलं. तुम्ही ही फुलं कधी पाहिलेत का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं पण छोटी छोटी फुलं आलेत पूर्ण वावरात. छान आहेत ना? इथं मध्ये चिखल झालाय थोडा थोडा, पण इकडून जाऊया बाजूनं, तिच्या पाय भरेल चिखलात. कोण कोण असं रानात आल्यावर पडलंय चिखलात? मी पण पडले एक दोन वेळा. इकडे जास्त रानात कोण नसतं, कोणाचं काम असेल तर तेवढीच येतात की नाही. हे बघा, हे असं लावतात भात. हे सगळी भात शेती आहे. आत्ता हे छोटं आहे, रोपं लावलेत, मग हळूहळू ती मोठी होतात, मग त्याला भात येतं. मग ते गहू कसं आपण काढतो तसंच असतं सेम. तर ही आहे आपली भात शेती. सगळीकडे भात लावलेलं आहे, म्हणजे आत्ता रोपं आहेत छोटी छोटी, पण ती लावलेली आहेत. इंद्रायणी किंवा इंडियन बासमती अशी भात आहेत की ती लावलेली आहेत. तर तुम्ही पण लावता का भात तुमच्या इकडे, आणि कसं लावतात ते पण मला सांगा. बघा कसं लावलं आहे भात, एकदम छोटं छोटं. भात शेती ही जास्त करून कोकणात आणि डोंगरी भागात केली जाते. तर आमच्या इकडे पण भात शेती करतात. तर जास्त करून भाताचंच पीक असतं, बाकी कुठलं नसतं.
भात आमच्या इकडे जास्त खातात पण त्यामुळे, आणि पावसाचं पण प्रमाण कमी असल्यामुळे फक्त पावसाळ्यातच त्याचं पीक घेतलं जातं, त्यामुळे आम्ही भात शेती करतो. तर ही अशी आहे. आत्ता त्याच्यामध्ये शेवाळ आणि पाणी पण आहे. आत्ता पाऊस कमी झाला आहे, त्यामुळे पाणी जरा कमी आहे, नाहीतर हे सगळं भरलेलं असतं. जास्त पाणी पण गरजेचं नाही आहे भातासाठी. म्हणजे थोडा पाऊस पाहिजे, थोडं ऊन पाहिजे, तरच ते भात चांगलं येईल, नाहीतर मग काही उपयोग नाही त्याचा. बघा सगळीकडे हिरवंगार भातच आहे. अजून 1-1.5 महिन्याने काढायला येईल. आत्ता छोटं आहे.